नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. वालीने प्रभूंना सांगितले की मला तुमचा विश्वास आहे, माझ्या अंगदाचा हात हातात घेऊन सांगा. प्रभूंनी अंगदाचा हात हाती घेतला. वालीने आपला हात प्रभूंच्या हातावर ठेवला. प्रभू म्हणाले, तू अंगदाची काळजी करू नकोस, माझ्या पुत्राप्रमाणे मी अंगदाचा सांभाळ करीन. आणि वालीने आपली मान टाकली. प्रभूंनी स्वयं आपले चरित्र वालीच्या गळी उतरवले. स्वतःला ठार मारणाऱ्या भगवंतांच्या हाती आपल्या पुत्राचा हात हाती देत आहे. वालीच्या एक गोष्ट लक्षात आली, भगवान श्रीराम चुकूनसुद्धा कुठल्याही प्रकारचा अन्याय करूच शकत नाही. म्हणून ज्या अंगदात त्याचा जीव अडकला होता त्या अंगदाची काळजी प्रभूंनी घेतली. संस्काराचे महत्त्व. वालीच्या निर्याणाच्या पश्चात सर्वांनी अतिशय शोक केला. भगवती तारा वालीच्या पश्चात सती जाण्याची तयारी करते. अंगद, लक्ष्मण, हनुमान या सर्वांनी भगवती तारेला समजावले. कमीत कमी अंगदाला पाहून तरी तिने आपला हा विचार बदलावा हे त्यांचे म्हणणे तारेला पटले. एखाद्या राजाला साजेसे वालीचे कलेवर अग्रस्थानी सजवून ठेवण्यात आले. त्यानंतर अतिशय आदराने वालीला मंत्राग्नी संस्कार झाला. महर्षी वाल्मिकींनी वालीच्या अंत्यसंस्काराचे विस्तारपूर्वक वर्णन करताना एक गोष्ट आवर्जून सांगितली. वैदिक मंत्रांनी वालीचा अग्निसंस्कार करण्यात आला. त्याच अर्थ वाली, हनुमान ही वानरं वनचर असली तरी माणसंच आहेत. आज आपण पाहतो ती वानर आणि माकडं नाहीत. काही गुण वानरांचे, काही गुण मानवांचे, अशी विशिष्ट प्रकारची ही जात आहे. अशा अनेक जाती या भूतलावरून नष्ट होऊन गेल्या, परंतु वानर जाती चांगली शिक्षित आहे. वेदांचे विद्वान यांच्यामध्ये आहे. उत्तम नगर कसे असावे हे त्यांना कळते. ते उत्तम भाषा बोलतात, व्याकरणाचा अभ्यास करतात, राजनीतिशास्त्र जाणतात. अर्जुनाने नागकन्या उलुपीशी लग्न केले, याचा अर्थ एखाद्या सर्पिणीशी लग्न नाही केलेले. नाग नावाची जाती आसाममध्ये आहे. यात्रेमध्ये अर्जुन तिकडे गेला असताना नागकन्या उलुपी हिच्याशी त्याचे लग्न होते. या नागजातीमध्ये नागाची पूजा केली जाते. प्रत्येकाच्या मस्तकावर नागफण्याचे चिन्ह असते, म्हणून त्यांना नाग म्हणतात. अशाच प्रकारची ही वानर जाती आहे. म्हणून वालीला भडाग्नी न देता मंत्राग्नी दिला गेला आहे. अंत्यसंस्कारसुद्धा हा एक संस्कार आहे. भारतीय धारणा अशी आहे की मनुष्याचे जीवन हा एक यज्ञ आहे आणि मनुष्याच्या जीवनयज्ञाची पूर्णाहुती म्हणजे अग्निसंस्कार आहे. आज आपले संस्कार लुप्त झाल्यामुळे आपण माणसाला स्मशानात नेतो आणि भडाग्नी किंवा विद्युतदाहिनीद्वारे अग्नी देतो. मनुष्याचा देह जाणार तर आहेच, पण तो आदराने, सन्मानपूर्वक, संस्कारपूर्वक जातो.
तेव्हा बाकीच्या लोकांच्या जगण्याला सुद्धा एक गौरव प्राप्त होतो. मरणातही मांगल्य दिसते. कुत्रं मरणे आणि माणूस मरणे यात काही अंतर आहे की नाही? मनुष्याचा हा देह काही सामान्य जनावरांचा देह नाही. म्हणून समर्थ म्हणतात, धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो. मनुष्याचे जीवन यज्ञ असून अंत्येष्टी संस्कार म्हणजे त्याच्या जीवनातील अंत्य इष्टी म्हणजे शेवटचा यज्ञ होय. यामागे पवित्र भावना आहे. पण दुर्दैवाने हा मंत्राग्नीच विधीच आपल्याकडे लुप्त होत चाललाय. याचे कारण वेदांचे अध्ययन करणारे ब्राह्मण उरलेलेच नाहीत. आपल्या जीवनाचे पावित्र्य टिकवायचे असेल तर सर्वांना उजाळा देण्याची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याकडे सोळा संस्कार आहे. नामकरण हा संस्कार आहे, विवाह संस्कार आहे, गर्भाधान हा संस्कार आहे, कुळधर्म, जाती, वर्ण हे संस्कार आहेत. आजकालची संस्कृती हा शब्द फार लोकप्रिय झाला आहे. संस्कार टिकले तर संस्कृती टिकते. म्हणून पहिल्यांदा संस्कारांची काळजी घेतली पाहिजे. आपल्या मनात आले आणि काहीतरी नाव ठेवले असं चालत नाही. हे नाव कसं असावं, काय असावं, याचा अर्थ काय, ते कसे असावे, वाढदिवस कसा करावा, हे सारे संस्कार आहेत. आपण रोज संध्यावंदन करतो, श्रावण महिन्यात श्रावणी करतो, आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करतो, यामुळे संस्कृती टिकते. आणि हे सगळं लोकांना शिकवावं लागतं. आपण इतके दिवस करत नसलो तरी येथून पुढे विवेके क्रिया आपुली पालटावी. धर्माच्या रक्षणासाठी अल्प अधर्माचा आश्रय. आणि वालीला आमने सामने न मारता झाडा आडून मारले याबद्दल आणखी एक मुद्दा सांगायचा आहे. वालीला असंच मारणं आवश्यक आहे. भगवंताचा श्रीराम अवतार लोकांना शिक्षण देण्याकरता आहे. कसं जगावं, कसं वागावं हे लोकांना शिकवण्याकरता भगवंतांचा हा अवतार आहे. पुढे येणाऱ्या समाजातील धर्मसंस्थापनेची प्रतिज्ञा करणाऱ्या लोकांच्याकरता प्रभू समर्थपणे मार्गदर्शन करतात. बाबांनो, मनुष्याने पुरुषार्थाने नियमांच्या अधीन राहून सगळं काही करावं. पण कधी कधी स्थिती अशा प्रकारची येऊ शकते की मोठ्या चुकीपासून सावरण्याकरता एखादी छोटी चूक करावी लागते. मोठ्या अधर्मापासून स्वतःला वाचवण्याकरता आणि समाजाला तारण्याकरता छोटा अधर्म करावा लागतो. इंग्रजीमध्ये लेसर एव्हिल असा शब्दप्रयोग आहे. जर छोटी चूक नाही केली तर मोठा घोळ होणार असेल तर अशा वेळी मागे पुढे न पाहता छोटी चूक पत्करावी. अनेकदा धर्माचे कवच घेऊन अधर्म वाढतो. दिसायला धर्म दिसतो असतो पण आतून अधर्म वाढतो. अशा वेळी त्या अतिशय फोफावणाऱ्या अधर्माचा भेद करायचा असेल तर त्या धर्माचाही कधीकधी भेद करावा लागतो. महादेवाच्या पिंडीवर विंचू चढला तर काय, असं जर तुकाराम महाराजांना विचारा तर ते म्हणतात, तेथे पैजाराचे काम व्हावे अधमासी अधम.
ज्याला मनुष्य जीवनामध्ये महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतील तर त्यासाठी हे सगळे प्रश्न आहे. त्याला असे निर्णय घ्यावेच लागतात, त्याशिवाय कार्य करता येत नाही. शिवछत्रपतींनी अफजल खानाचा वध गनिमी काव्याने कसा केला ते एकदा समजून घ्या. मला तर वाटतं भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण यांचा खरा चेला छत्रपती शिवाजी महाराज आहे. अफजल खान शिवाजी महाराजांना मारायला आला तेव्हा त्याने किती किती विचित्र गोष्टी कराव्यात. त्याने पंढरपूरचे मंदिर पाडले. तुळजाभवानी ही तर शिवाजी महाराजांची कुलदेवता. खानाने भगवती भवानीची मूर्ती भंग केली. त्याची एकच इच्छा होती की तो डोंगरातला उंदीर मैदानात यावा. पण शिवाजी महाराज खानाच्या बापाला पुरून उरणारे होते. तुळजा भवानी फोडल्याची बातमी कळल्यावर महाराजांचा चेहरा लालबुंद झाला. ते फक्त एकच वाक्य बोलले, आता खान जगत नाही. पण महाराजांनी आपली भावना आवरली. ते प्रतापगडावर आले. आपली राजनीती सुरू केली. ज्यांना खरोखर धर्मसंस्थापना करायची असेल त्यांनी आपली बुद्धी अत्यंत संतुलित ठेवावी लागते. म्हणून रात्रंदिवस छत्रपतींच्या प्रत्येक कृतीचा विचार करण्यात आपले कल्याण आहे. समर्थ रामदास म्हणतात, शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाचे सलगी देणे कैसे असे. छत्रपतींना संपवण्यासाठी मोठी फौज घेऊन खान आला होता. पण छत्रपतींनी ठरवलेच होते आता या पाप्याला संपवायचे. महाराजांनी गनिमी काव्याने आपला कार्यभाग साधला. पहिला वार कुणी केला? शिवाजी महाराजांनी बरोबर केले का चूक याचा काथ्याकूट संशोधकांनी करावा. भगवंताला वालीवधातून हेच शिकवायचे आहे की अधर्माचा नाश करण्याकरता एखादा नियम तोडावा लागला तर तो खुशाल तोडावा. अयोध्येतील बाबरी इमारत पाडावी का न पाडावी असली बाष्कळ चर्चा कशाला करता? कसला कायदा आणि कसले कोर्ट? तुम्हाला स्पष्ट सांगतोय की या कोर्टाबिर्टाच्या भानगडीतून किंवा राजकीय पुढाऱ्यांच्या हातून हे कधीच झाले नसते. त्या दिवशी युवकांनी जे केले ते बरोबरच होते. राष्ट्राचा पुरुषार्थ वाढवण्यासाठी हेच करावे लागते. पिढ्यानपिढ्या शतकानुशतके आमच्या कपाळावरती असलेला तो कलंक त्या युवकांनी पुसला. महाभारतात भगवान श्रीकृष्ण अनेकदा चिडले. धर्माची शुष्क चर्चा करणे त्यांनाही आवडत नाही. अस्थियताम जये योगम धर्ममृत्सुज्य पांडवाहा. महाभारत आपल्याला शिकवते की पहिल्यांदा विजय कसा मिळेल ते पहा. या पाप्यांना संपवणे आणि विजय मिळवणे हाच खरा धर्म.
भगवान श्रीकृष्णांचे हे बोलणे तेजाळलेले बोलणे आहे. भगवान श्रीकृष्णांनी नुसती बासरी नाही वाजवली अथवा नुसतं लोणी नाही खाल्लेलं. जीवनामध्ये त्यांनी प्रचंड पुरुषार्थ करून दाखवलाय. या सगळ्या पाप्यांचं एवढं मोठं संघटन श्रीकृष्णांनी उद्ध्वस्त केले. पुढल्या पिढीला भगवंताला हे मार्गदर्शन करायचे होते. भगवंतांना समोरूनही वालीला मारता आलं असतं, पण एखाद्या दुष्टाला आडून मारण्याचा प्रसंग आला तर भिवू नका, तुम्ही तसे वागून दाखवा, हे भगवंतांना शिकवायचे आहे. महाभारतामध्ये कर्णाचे रथाचे चाक भूमीत अडकले आहे. कर्ण अर्जुनाला त्यावेळी धर्म शिकवू लागला, तेव्हा तो म्हणाला, अर्जुना थांब, अधर्म करू नकोस. शत्रूच्या रथाचे चाक अडकलेले असताना तू अशा प्रकारचे बाण चालवणं अधर्म आहे. अर्जुन तुमच्या आमच्यासारखा भाबडा धार्मिक. त्याने लगेच धनुष्यबाण ढिले केले. त्यावेळी भगवान अर्जुनाला म्हणाले, अर्जुना तू मूर्ख आहेस, तुला बुद्धी नाही. आणि मग कर्णाकडे वळून म्हणाले, कर्णा, धर्माचे नाव घेऊन तुला जगायचे आहे काय? पापी कर्णा, पहिल्यांदा आठवून बघ, भीमाला विषाचे लाडू चारून मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा तुला धर्म नाही आठवला. पाच पांडवांना त्याच्या कुंती मातेसह वारणावताच्या लाक्षागृहामध्ये जाळून टाकण्याचे षडयंत्र करण्यात आले तेव्हा तुला धर्म नाही आठवला. त्या कटात तू सामील होतास. कौरवांच्या सभेमध्ये पांडवांशी कौरव कपट द्यूत खेळत होते तेव्हा तुला धर्म नाही आठवला. रजस्वला अवस्थेत एक वस्त्रा द्रौपदीला खेचून दरबारात आणण्यात आले तेव्हा अत्यंत विव्हल गायीप्रमाणे ती हंबरडा फोडीत होती, त्यावेळी तू तिची वस्त्र उतरवण्याचा आदेश दिलास तेव्हा तुला धर्म नाही आठवला. रणांगणामध्ये अभिमन्यू चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी प्रविष्ट झाला. एकाने एका वेळी एकाशीच लढावे अशी युद्धनीती आहे, पण तुम्ही सहा महारथ्यांनी मिळून त्याला खाली पाडले. तुझ्या देखत जयद्रथाने घोर अधर्म केला तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता? इतक्या प्रसंगांमधून तू धर्माचे रक्षण केले असतेस तर धर्माचे नाव घेऊन जगण्याचा अधिकार तुला होता. पण ज्याला इतर वेळेला धर्म आठवत नाही आणि त्याला आपल्या मरणाच्या वेळी धर्म आठवण्याचा अधिकार नाही. मग पुन्हा अर्जुनाकडे वळून भगवान म्हणाले, अर्जुना सोड बाण, मार त्याला. अशा प्रकारचे साप जिथे मिळतात तिथे तिथेच ठेचायचे असतात. अर्जुनाने बाण सोडला, कर्णाचे मस्तक आकाशात उडाले आणि भूमीत पडले. आता हे कृष्णाने बरोबर केले की चूक? किम कर्म किम अकर्मेति कवयोपि अत्र मोहिताः. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.